Youth for my Bharat Youth for Digital लिटरसीसाठी मौजे सिरसी, तालुका जिल्हा लातूर येथे अ, विशेष युवक शिबिर अ, संपन्न होत आहे आणि या शिबिरादरम्यान आज दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राजर्षी शाहू महाविद्यालयातील विद्यार्थी स्वयंसेवक वृक्षारोपण करताना या ठिकाणी अ, दिसत आहेत. आता आपण चला भेटूया राजर्षी शाहू महाविद्यालयातील अ, जे काही विद्यार्थी अ, वृक्षारोपांची लागवड करत आहेत ते आपण या ठिकाणी बघत आहोत आणि आपण आता त्यांना विचारूया की आपण कोणते झाड लावतायत. बघा, आता या ठिकाणी आंब्याच्या झाडाची लागवड अ, जिल्हा परिषद शाळेच्या पाठीमागं केलेलं आहे आणि राजर्षी शाहू महाविद्यालयातील विद्यार्थी आता झाडं लावत असताना काही घोषणा देत आहेत. चला आपण ऐकूया घोषणा.
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा दारोदरी, समृद्धी येईल घरोघरी. झाडे लावा दारोदरी, समृद्धी येईल घरोघरी. N S S N S S We want success. N S S N S S We want success. झाडे लावा, झाडे झाडे लावा. N S S N S S
अशा पद्धतीनं या ठिकाणी राजर्षी शाहू महाविद्यालयातील विद्यार्थी आणि झाडे लावलेले आहेत आणि अ, जिल्हा परिषद शाळेच्या पाठीमागे जे काही झाडे लावलेले आहेत, आपण प्रत्येक झाडाचं या ठिकाणी निरीक्षण करणार आहोत. आपण बघू शकता की राजर्षी शाहू महाविद्यालयातील विद्यार्थी स्वयंसेवकांनी या ठिकाणी जो काही पहिला झाड या ठिकाणी लावलेला दिसत आहे, तो कोणता झाड आहे बेटा या ठिकाणी लावलेला? तुझं नाव काय?
पवळे गीता.
पवळे गीता या विद्यार्थिनीने या ठिकाणी लिंबाचं झाड लावलेलं दिसत आहे आणि अ, ती या झाडाला सांगोपांग करणार आहे. या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी देखील अ, उभा आहे. अ, तुझं नाव काय आहे बेटा? तुझं नाव काय?
संदेश मेघराज सोनवणे.
संदेश सोनवणे हा विद्यार्थी या ठिकाणी उभे आहे आणि शाहू महाविद्यालयाचे विद्यार्थी, तुझं नाव काय बेटा?
स्नेहा लिंगेश्वर.
मोठे स्नेहा स्नेहा लिंगेश्वर. या ठिकाणी वडाच्या झाडाची लागवड अ, केलेली आहे या विद्यार्थ्यांनी. आता आपण दुसऱ्या झाडाकडे येतोय. अ, या ठिकाणी हे एक झाड लावलेलं आपण बघतोय. आपलं नाव काय?
गायकवाड अंकिता भाऊसाहेब.
गायकवाड अंकिता भाऊसाहेब या विद्यार्थिनीनं हे झाड लावलेले आहे.
भाऊसाहेब.
या ठिकाणी द- आ, दुसरी विद्यार्थिनी आहे. आपलं नाव काय?
शेख मुस्कान समोर.
शेख शेख मुस्कान या ठिकाणी हे एक झाड लावलेलं आहे आणि या ठिकाणी आपण एक चिंचेचं झाड पाहतोय.
मुस्कान समोर.
या ठिकाणी एक वडाचं झाड पाहतोय. हे वडाचं झाड कोणी लावलंय?
कोणीच नाहीये या ठिकाणी.
मी लावले.
बघा, पृथ्वीराजनं हे वडाचं झाड या ठिकाणी लावलेलं आहे. पृथ्वीराज, तू या वडाच्या झाडाबद्दल काय सांगू इच्छितो? हे झाड कुठून आणलेले आहेत?
हे अ, झाड सर पेडगावच्या नर्सरीमधून आणलेले आहेत.
पेठगावच्या शासकीय नर्सरीतून हे झाड आणलेलं आहे. अ, या ठिकाणी आपण एक दुसरं झाड आहे जे की लिंबाचं झाड आहे. आपलं नाव काय? साक्षी मोहिते हिनं हे झाड लावलेलं आहे. हे अ, झाडाचं नाव माहीत नाही, परंतु शाहू महाविद्यालयातील या विद्यार्थिनीनं हे झाड लावलेलं. नाव काय? पूजा. तुझं नाव? गायकवाड. गायकवाड भाग्यश्री आणि पूजा यांनी हे झाड या ठिकाणी लावलेले आहेत. हे जे काही आंब्याचं झाड आहे, या आंब्याच्या झाडाचं या विद्यार्थ्यांनी अ, या ठिकाणी खड्डा खोदत असताना एक मंगळसूत्राचं छोटंसं अ, आवरण सापडलेलं होतं आणि म्हणून या विद्यार्थ्यांनी या आंब्याचं झाड लावल्यानंतर त्याला पाणी घालत असताना या झाडाचं एक प्रकारचं लग्न केलंय आणि अ, लग्न केल्यानंतर त्यांनी मंगल अष्टिका देखील अ, या ठिकाणी म्हटलेला होता. आपण पुन्हा एकदा त्या मंगल अष्टिका म्हणता का? चला सुरू. आवाज आता थोडासा कमी झालेला आहे. आंब्याच्या झाडाचं लग्न या- आता या ठिकाणी शाहू महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी या झाडाचं लग्न लावलेलं आहे आणि या झाडाचं लग्न लावल्यानंतर जे काही जेवणाची व्यवस्था आहे ती दोन तासानंतर अ, केली जाणार आहे. हा आहेरही हे विद्यार्थी मागतायत. आहेर अशा पद्धतीचं मागतायत की या गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी आणि या ग्रामस्थातील अ, लोकांनी, या गावातील लोकांनी या झाडांना पाणी टाकावं आणि या झाडांना मोठं वाढवावं अशा पद्धतीची आहेर या ठिकाणी मागितलं जात आहे. आपण
झाडे लावा, झाडे लावा दारोदरी, समृद्धी येईल घरोघरी. N S group, Shivpremi group.
Shivpremi ग्रुपचे विद्यार्थी या ठिकाणी झाडे लावा झाडे जगवाचं संदेश या ठिकाणी देत आहेत. आता आपण दुसऱ्या झाडाकडे जाऊया जे अ, या ठिकाणी झाडं लावलेले आहेत. अ, कांचनाचे झाडे लावले, चिंचेचे झाडे लावलेले आहेत. या ठिकाणी आत्ताच लावलेलं हे झाड लावलेलं आहे. हे या झाडा या झाडाचं नाव काय माहित आहे का? चला, या झाडाचं नाव माहीत नाहीये, परंतु याच विद्यार्थ्यांनी अ, हे झाड लावलेलं या ठिकाणी दिसत आहे. आपलं नाव काय? तृप्ती वाघमारे आणि राज सीतापे यांनी हे झाड लावलेलं आहे. या ठिकाणी याच गावातील आणि आ- आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थी नरसिंग अ, शेळके देखील या ठिकाणी उपस्थित आहे. शेख नरसिंग जाधव देखील या ठिकाणी उपस्थित आहे. यांनी हे एक झाड लावलेलं आहे. चायना बेरी नावाचं झाड म्हणतायत, परंतु हे वास्तव कोणतं झाड आहे हे मलाही माहीत नाही. आपण या ठिकाणी बघतोय की पिंपळाचे झाड या ठिकाणी लावलेले आहे. शिवप्रेमी ग्रुपचे जे काही मेंटर आहे, लीडर आहेत, ते या ठिकाणी आपण अ, बघत आहोत. बेटा, आपण हे कोणतं झाड लावलेलं आहे? पिंपळाचं झाड आहे. आपण बघू शकतो किती छान पद्धतीनं हे झाड लावलेलं आहे. आपण काही संदेश देऊ इच्छिता शिवप्रेमी ग्रुपच्या वतीनं?
अ, हो सर, नक्कीच. राजर्षी शाहू महाविद्यालय स्वायत्त लातूर मधील राष्ट्रीय सेवा योजनाच्या विभागातून वेगवेगळे स्वयंसेवक इथे वेगवेगळे उपक्रम अ, राबवत आहेत. त्यापैकी आज झाडे लावणे हा उपक्रम चालू आहे. शिवप्रेमी ग्रुप हा टोटल पंचवीस झाडे इथे लावून झालेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे आंबे, पिंपळ, वेगवेगळे झाडे इथे लावलेले आहेत. तसेच हे आम्ही पिंपळाचं झाड इथे लावलेलं आहे आणि
हे एक दीर्घ आयुष्य म्हणजे खूप अ, काळपर्यंत आहे.
खूप काळ राहणारे हा झाड आहे.
वर्षानुवर्ष टिकणारे, दीर्घ आयुष्य रा अ, राखणारे आणि जास्तीत जास्त मो- प्रमाणात ऑक्सिजन देणारे पिंपळाचे झाड हे या ठिकाणी लावलेलं आहे. असं म्हटलं जातं भारतीय संस्कृतीत की या ठिकाणी ब्रह्मदेवाचा वास असणार आहे आणि अ, हे झाड जास्तीत जास्त या प- परिसरातील लोकांना ऑक्सिजन पुरवणार आहे, पशुपक्ष्यांना आश्रय देणार आहे पुढे जाऊन. आता आपण बघूया की जे दुसरे झाडं लावलेले आहेत ते अ, झाडही आपण या ठिकाणी बघूया. हे बघा किती छान पद्धतीनं यांनी हे झाड लावलेलं आहे. आपलं नाव काय सांगू इच्छिता?
बिरादार गायत्री.
बिरादार गायत्री महादेवी जाधव या हे या ठिकाणी या झाडाची जोपासना करणार आहेत. आता या ठिकाणी एक जांभळाचं झाड देखील आहे.
म्हणणार आहोत, आमचं फक्त एकच सं- संकल्प, एक झाड लावू आणि जीवन वाचवू. झाडे लावा, झाडे जगवा.
झाडे लावा झाडे जगवाचं संदेश या ठिकाणी दिलेला आहे. पुन्हा या ठिकाणी आपण बघतोय आंब्याचं अजून एक झाड लावलेलं आहे. चला आता आपण बघूया आंब्याचे झाड या विद्यार्थ्यांनी लावलेलं आहे. शेणखत देखील टाकलेले आहे आणि पाणी देखील टाकलेलं आहे आणि या झाडाचे या झाडाचे संगोपन करण्याची जबाबदारी या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी तर घेणारच आहेत, परंतु आमच्या राजर्षी शाहू महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विद्यार्थी जे शिवप्रेमी ग्रुपचे आहेत ते या झाडांची नक्कीच काळजी घेणार आहेत. भविष्यात हे झाडे खूप मोठ्या ने वाढलेले आपल्याला दिसतील आणि या झाडांची फळे देखील या परिसरातील लोकांना खायला मिळणार आहेत.
एकच ग्रुप.
Greatest great group, Shivpremi group, एकच ग्रुप, शिवप्रेमी ग्रुप. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा.
शिवप्रेमी ग्रुपनं खूप छान पद्धतीनं उपक्रम राबवलेले आहेत. शिवप्रेमी ग्रुपचेच काही विद्यार्थी या ठिकाणी आपण बघत आहोत. आपलं नाव काय?
जाधव उत्कर्षा.
जाधव उत्कर्षा आणि
आम्हाला विचारलं नाही.
सर तिकडे
भोसले विष्णू, बिरादार सुप्रिया, जाधव महादेवी,
ठाकूर भाग्यश्री रामसिंह.
ठाकूर भाग्यश्री यांनी या ठिकाणी आंब्याचं झाड लावलेलं आहे. अ, एक विष्णू सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. त्यानं हातानं आपल्याला इशारे केलेले आहेत. हे आंब्याचं झाड देखील खूप अ, चांगल्या पद्धतीनं वाढलेलं दिसत आहे. आपण बघू शकता की जवळपास अ, तीन फुटाचं झाड या ठिकाणी या विद्यार्थ्यानं लावलेलं आहे. एवढेच नव्हे तर या इकडं शिवप्रेमी ग्रुपनं या ठिकाणीही एक झाड लावलेलं आहे. अ, हे पृथ्वीराज आहे. शिवप्रेमी ग्रुपच्या सर्वच विद्यार्थ्यांनी खरं तर हे झाडे लावलेले आहेत. सगळे झाडे लावण्याचं योगदान शिवप्रेमी ग्रुप आणि राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक Vijay Gavali, अ, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी doctor Kalyan Sawant sir, Prakash Rodiya sir, doctor More sir, Jayashree Kulkarni madam, अ, न जाधव मॅडम अ, यांनी हे झाडं लावलेलं आहेत. या ठिकाणी जो काही खड्डा खोदलेला आपण पाहत आहोत, या खड्ड्यामध्ये आपण काय काय, हे खड्डा कशासाठी खोदलेला आहे आपण सांगू शकता का?
बनवण्यासाठी.
खत कंपोस्ट
हे खड्डा जे काही या ठिकाणी खोदण्यात आलेला आहे, या खड्ड्याच्या माध्यमातून कंपोस्ट कंपोस्ट खत या ठिकाणी तयार केलं जाणार आहे.
पूर्ण शिवप्रेमी ग्रुप.
शिवप्रेमी ग्रुपचे सर्व जे काही मेंबर्स आहेत, गटचे विद्यार्थी आहेत, हे सगळं या ठिकाणी अ, खड्ड्यात अ, उभं आपण या ठिकाणी बघत आहोत. आणि शिवप्रेमी ग्रुपचे विद्यार्थी, शिवप्रेमी ग्रुपचे विद्यार्थी, मी तुम्हाला सगळ्यांना विचारू इच्छितो की आपण हे जे काय खड्डा खोदलेला आहे, कंपोस्ट खत निर्माण केलेलं आहे, तर लोकांना आपण याच्या माध्यमातून काय संदेश देऊ इच्छिता?
कारण सर्वांना आम्ही हा संदेश देऊ इच्छितो की कचरा इकडे तिकडे न टाकता त्याच्याबद्दल रियूज करून आपण त्याचा रिसायकल म्हणजे खत बनवू शकतो. कचरा इकडे तिकडे टाकण्यापेक्षा ओला सुका वेगवेगळे कचरे डिस्ट्रीब्यूट करून त्याचा आपण नंतर खत बनवू शकतो आणि तेच खत झाडे लावण्यासाठी, झाडांसाठी, झाडाच्या ग्रोथसाठी उपयोगी होणार आहे. त्याच्यामुळे हे बेस्ट आयडिया आहे.
झाडांपासून पडलेला पाला पाचोळा आणि जो काही ओला कचरा आहे तो या ठिकाणी अ, या खड्ड्यामध्ये टाकलं जाणार आहे आणि कंपोस्ट खत निर्माण केली जाणार आहे, ज्या खतापासून झाडांची वाढ होण्यासाठी, पिकांसाठी खूप महत्त्वाचं योगदान या खताचं ठरणार आहे. म्हणून एकदा शिवप्रेमी ग्रुप की, छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती संभाजी महाराज की.
चला, जय शिवराय.
जय जिजाऊ.
चला, आपण या ठिकाणी शिवप्रेमी ग्रुपचे विद्यार्थी आणि अ, शिवप्रेमी ग्रुपचे विद्यार्थी आणि छावा गटातील विद्यार्थी आणि इतर अ, जे काही गटातील विद्यार्थी आहेत यांनी या ठिकाणी पारसबाग बनवण्यासाठी, अ, छोटीशी शेती करण्यासाठी या ठिकाणी अ, तयार केलेले पारसबाग लावण्यासाठी किंवा भाजीपाला उगवण्यासाठी या ठिकाणी ही जागा अ, तयार केलेली आपण बघत आहोत. या ठिकाणी शिवप्रेमी ग्रुपचे अ, विद्यार्थी आहेत. हा खड्डा कोणत्या ग्रुपनं बनवले आपण सांगू इच्छिता? मला नाही वाटत शिवप्रेमी ग्रुपनं हा खड्डा खोदलेला, हे जागा तयार केलेले. मला वाटतं छावा आणि इतर ग्रुपचे विद्यार्थी आहेत यामध्ये, परंतु शिवप्रेमी ग्रुपच्या विद्यार्थ्यांनी त्यांनाही मदत केलेली होती आणि त्याच्या माध्यमातून या ठिकाणी जो काही भाजीपाला तयार होईल तो या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना खायला मिळणार आहे. शिवप्रेमी ग्रुपनं एकूणच या ठिकाणी पंचवीस झाडांची लागवड केलेली आहे. शिवप्रेमी ग्रुपच्या नावानं चांग भलं. अ, आपण आता या ठिकाणी बघूयात की अ, या महाविद्यालयामध्ये जे काही विद्यार्थी शिबिरामध्ये आलेले आहेत त्या शिबिरार्थी विद्यार्थींना विद्यार्थ्यांना अ, स्वयंसेवकांना भोजनाची व्यवस्था या ठिकाणी हे मामा करताना दिसत आहेत. अ, चपात्या लाटल्या जात आहेत. मावशी आणि मामा सगळे स्वयंपाकी आहोत. भोजनाची व्यवस्था करताना आपण या ठिकाणी पाहत आहोत. आपण हे जी शाळा आहे ही शाळा म्हणजे मौजे सिरसी या गावातील जिल्हा परिषद शाळा आहे आणि या शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात आणि या शाळांमध्ये या शाळेचा विकास करण्यासाठी एक विडा उचलला आहे, तो म्हणजे राजर्षी शाहू महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी हे जे काही विद्यार्थी आहेत हे यांनी झाडं लावलेले आहेत आणि झाडं लावल्यानंतर हे विद्यार्थी या ठिकाणी आता उपस्थित आहेत. छावा गटातील एक विद्यार्थी आहे अ, ज्याचं नाव रोहन सूर्यवंशी आहे. रोहन सूर्यवंशी या ठिकाणी आपण याला बघत आहोत. याने अ, याला मी आता प्रश्न विचारू इच्छितो की तुमच्या गटातील विद्यार्थ्यांनी अ, झाडं कुठे लावलेत?
आमच्या गटातील विद्यार्थ्यांनी झाडं तिसऱ्या गल्लीमध्ये वीस झाडं लावलेले आहेत.
मौजे सिरसी या गावातील वि- अ, एका गल्लीमध्ये वीस झाडे अ, छावा गटातील अ, विद्यार्थ्यांनी लावलेले आहेत आणि आपण या ठिकाणी बघत आहोत की हे जे काही वृक्षारोपणाचे कार्य आहे हे अ, राजर्षी शाहू महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे जे काही Youth for My Bharat and Youth for Digital Literacy या विषयावर विशेष युवक शिबिर या गावामध्ये आयोजन करण्यात आलेले होते. तर या गावा या दरम्यान आज दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झाडं लावण्याचं काम आहे. आज शिवप्रेमी ग्रुपचा मॅनेजमेंट ग्रुप आहे आणि शिवप्रेमी ग्रुपचे हे विद्यार्थी या ठिकाणी अ, तयारी करताना दिसत आहेत. आपण आज कोणकोणती तयारी केली आपण सांगू शकता का? शिवपाळणा झाला, परिपाठ झाला, योगाभ्यास झाला आणि अजून
आणि आम्ही राष्ट्रीय सेवा योजनेसाठी सेल्फी स्टँड तयार केलेला आहे. त्या साईडला आपण बघू.
सेल्फी स्टँड तयार केलेलं आहे या विद्यार्थ्यांनी आणि अ, सेल्फी स्टँड तयार केलेले आहेत या विद्यार्थ्यांनी, आपण बघू शकता. तत्पूर्वी आपण अ, जे काही स्वराज्य ग्रुपने रायरेश्वर मंदिर तयार केलेलं होतं त्या रायरेश्वर मंदिराला आपण या ठिकाणी बघत आहोत, जे अ, खूप सुंदर पद्धतीनं या ठिकाणी ग्रुप बनवलेला आहे. आणि आता आपण बघायला जातोय या शिबिरादरम्यान बेटी बचाव बेटी पढावचा संदेश देणारं या ठिकाणी सेल्फी स्टँड बनवण्यात आलेला आहे आणि सेल्फी स्टँड या ठिकाणी आपण बघत आहोत. कोणी जातंय का सेल्फी स्टँडमध्ये? सेल्फी स्टँडमध्ये कोणी जातंय का बोलायला सेल्फी स्टँडमधून?
काय बोलायचं?
आता त्यांना काय बोलायचं ते सुचतच नाही आहे, म्हणून अ, या सेल्फी स्टँडच्या माध्यमातून बेटी बचाव बेटी पढावचा संदेश हे विद्या चला काय संदेश देऊ इच्छिता?
बेटी बचाओ बेटी पढ़ाओ.
बेटी बचाव बेटी पढावचा संदेश या ठिकाणी दिलेला आहे. आणि राजर्षी शाहू महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी या ठिकाणी देखील अ, वृक्षारोपणाचे कार्य करताना आपण बघत आहोत. आपण या ठिकाणी बघत आहोत की राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी doctor Kalyan Sawant sir, doctor Prakash Rodiya sir, माजी कार्यक्रम अधिकारी आणि भूगोल विभागाचे प्राध्यापक डॉक्टर विजय दळवी सर, इंग्रजी विभागाचे प्राध्यापक डॉक्टर सचिन भंडारे आणि वेगवेगळ्या ग्रुपचे विद्यार्थी, छावा ग्रुपचे विद्यार्थी या ठिकाणी वृक्षारोपण करताना आढळत आहेत. आपण याला सेल्फीच्या माध्यमातून देखील अ, बघू शकता. मी या ठिकाणी स्वतः प्राध्यापक Vijay Gavali दिसतोय आणि हे आमचे अ, कार्यक्रम अधिकारी विद्यार्थी स्वयंसेवक वृक्षारोपण करताना दिसत आहेत. आपण हे जे काही वृक्षारोपण करत आहेत, आज आपण काय संदेश देऊ इच्छिता?
शांताबाई शांताबाई काय म्हणते? एक तरी झाड लाव म्हणते. गंगूबाई गंगूबाई काय म्हणते? एक तरी झाड लाव म्हणते.
झाडे लावण्याचा संदेश या ठिकाणी अ, देत आहेत हे विद्यार्थी. अ, हे विद्यार्थी
छावा ग्रुप, एकच ग्रुप, छावा ग्रुप, एकच group, Chhava group.
छावा
N S S N S S We want success. N S S N S S. We want success.
N S एसच्या माध्यमातून हे विद्यार्थी आपल्या करिअरला एक चांगलं योगदान देणार आहेत, विकास करणार आहेत आपल्या करिअरचा. आणि not me but you या तत्वानुसार या मौजे सिरसी या गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये झाडे लावलेले आहेत.
या ठिकाणी गा कांचनाचं झाड लावून या ठिकाणी झाडाला एक चांगलं आयुष्य मिळावं आणि हे झाड मोठं व्हावं म्हणून एक आरती केली जाते <laughs> झाडाची. आता आपण या ठिकाणी विचारूया, डॉक्टर कल्याण सावंत सर या ठिकाणी दिसत आहेत. सर, मी आपणाला विचारू इच्छितो की आपल्या महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या विद्यार्थी स्वयंसेवकांनी शासकीय नर्सरी वन विभाग पेठ लातूर या ठिकाणातून जे काही शंभर वृक्ष लावलेले होते ते आपण कोण कोणत्या ठिकाणी आणि कशा कशा पद्धतीने लावलेले आहेत याबद्दल आपण थोडीशी माहिती देऊ शकाल काय?
आम्ही सिरसी या गावी प्रत्येक नागरिकाच्या दारासमोर नागरिकांच्या हस्ते वृक्षारोपण केलेलं आहे आणि त्या नागरिकांकडून ते वृक्ष जोपासण्याची हमी घेतलेली आहे. नागरिकांच्या हस्ते हे वृक्षारोपण लावल्यामुळे ते प्रत्येक वृक्ष, प्रत्येक झाड हे त्या नागरिकांसाठी आम्ही दत्तक दिलेलं आहे आणि आम्हाला विश्वास आहे, आमच्या विद्यार्थ्यांनी जे या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे त्यापैकी ऐंशी टक्के तरी झाडे हे जगतील आणि आम्ही जेव्हा दुसऱ्या वर्षी या ठिकाणी कॅम्पला येऊ त्या वर्षी त्या झाडांचा सावलीखाली आमचे विद्यार्थी काम करतील.
वा वा.
आ, या ठिकाणी
आणि या गावचे लाडके जावाई आमच्या आमचे मित्र आणि इंग्रजी विभागाचे प्राध्यापक आदरणीय डॉक्टर सचिन भंडारे सर दर आठवड्याला या ठिकाणी येत असतात आणि ते आल्यानंतर या वृक्षांची पाहणी करतील आणि आम्हाला रिपोर्टिंग करतील. त्याद्वारे
आपल्याला सांगू इच्छितो की राजर्षी शाहू महाविद्यालयातील इंग्रजी विभागाचे प्राध्यापक आमचे डॉक्टर सचिन भंडारे सर यांची सासरवाडी मौजे सिरसी ही गावच असल्यामुळे या संपूर्ण झाडांची काळजी घेण्यासाठी आमचे डॉक्टर सचिन भंडारे सर योगदान देणार आहेत. डॉक्टर सचिन भंडारे सर, आपण कशा पद्धतीने योगदान देणार आहेत याची माहिती आपण या ठिकाणी द्यावी.
मी त्याच्यामध्ये एक एक ऍडिशन करतो एक मुद्दा की ते केवळ गावचे जावईच नाही तर ते ह्या गावचे पण आहेत, कारण त्यांची शेती आहे,
ऍड करा. हा,
हा,
त्याच्यामुळे त्यांचं येणं होत असतं.
सचिन भंडारे सर बोला.
हा, आपण या शब्दात दोन शब्दात मांडा या संदर्भात.
पर्यावरण संवर्धनासाठी वृक्ष लागवड आणि वृक्षाचे संवर्धन करणे गरजेचं आहे. आणि राजर्षी शाहू महाविद्यालयातर्फे एन एस एस विभागाने आयोजित केलेल्या या सात दिवसीय शिबिरामध्ये वृक्षारोपणाचा आपण या ठिकाणी संकल्प केला आणि वृक्षारोपण गावामध्ये प्रत्येक नागरिकाच्या घरासमोर वृक्षारोपण आपण केलेलं आहे. नागरिकांनाही आपण त्याबद्दल आवाहन केलेलं आहे की त्या वृक्षांची त्यांनी निगा राखली पाहिजे, त्याला वेळोवेळी पाणी आणि त्याचं संवर्धन केलं पाहिजे, जेणेकरून गावातलं पर्यावरण हे अधिक आनंददायी असेल आणि निश्चितच यापेक्षा या वर्षीपेक्षा पुढच्या वर्षी गावामधील संख्या जास्त असेल आणि गावामध्ये पर्यावरण संवर्धन केलं जाईल अशी मी या ठिकाणी खात्री व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी या ठिकाणी डॉक्टर प्रकाशजी रोडिया सर या ठिकाणी अ, आपणासही विनंती करतो की आपणही या वृक्षारोपणाच्या कार्यातून काय संदेश देऊ इच्छिता?
आम्ही मौजे शिरसी या गावामध्ये जवळपास शंभर वृक्षांचे या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. याच्यामध्ये वड, पिंपळ, आंबा, करंजी यासारखी वेगवेगळ्या प्रकारची वृक्ष आम्ही लावलेली आहेत. जवळपास जर आपण या ठिकाणी कॅल्क्युलेशन केलं तर एक झाड हे जवळपास शंभर लोकांना उपयोगी पडणारं असतं आणि हे शंभर लावलेली झाडे हजारो लोकांना अनेक पिढ्यांपर्यंत उपयोगी पडतील.
हे तिकडे ठेव.
आणि ह्या मौजे शिरसी गावातल्या ग्रामस्थांना मी अशीच विनंती करू इच्छितो की ही आम्ही एक सुरू करून दिलेली चळवळ आहे. आपण अशाच प्रकारे आपल्या घराजवळ, शेतात आणि गावाच्या आजूबाजूच्या परिसरात देखील मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करावं आणि लातूरमधलं सगळ्यात जास्त वृक्ष असणारं एक हरित गाव म्हणून या गावाची एक नवीन ओळख या ठिकाणी निर्माण करावी अशी आम्ही एक ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
ए आणि इकडे.
धन्यवाद.
अशा प्रकारे राजर्षी शाहू महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं मौजे शिरसी या गावामध्ये शंभर झाडांचे वृक्षारोपांची लागवड या ठिकाणी केली गेलेली, अशा पद्धतीने मी आपणास माहिती दिली. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
ब्लॉक सर नक्कीच टाकायला.